ब्रह्म विद्या निरूपण समारोह दिनांक तेरह नवंबर से अमरावती के श्री कृष्ण मंदिर में शुरू हो चुका है. यह उत्सव दिनांक अठारह नवंबर तक आयोजित रहेगा. स्थानीय माता खिड़की बुधवारा के पुराण प्रसिद्ध पुरातन मंदिर श्री कृष्ण मंदिर में दिनांक तेरह नवंबर से शुक्रवार दिनांक अठारह नवंबर तक परम पूज्य नीलेश जी दादा बीडकर महानुभाव रणाई जिला जलगांव के ब्रह्म विद्या निरूपण समारोह का आयोजन किया गया है. पूज्य नीलेश दादा बीडकर द्वारा ब्रह्म विद्या शास्त्र का गहन अभ्यास किया गया है. प्रस्तुत है वहीं का दृश्यांकन. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
ठीक आहे. ते देवाने नाही ते फुलं कुठं ठेवलं? त्यांनी फुलं घेऊन घ्यायच्यात. हे इथे फुलं आहे.
इथं होणार आहे पाच दिवस. या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलन करू. देवस्थान ट्रस्ट आणि युवा मंच यांच्या वतीने स्वागत होईल.
मी अरुण माणिकराव ठाकरे, श्रीकृष्ण मंदिर देवस्थान ट्रस्ट सचिव म्हणून काम करतो आहे. या ठिकाणी वर्षभरात अनेक कार्यक्रम होतात. प्रवचन, कथा, कीर्तन, संगीत प्रवचन आणि काही आरोग्य शिबिरं अशा तऱ्हेचे आयोजित केले जातात. आज या ठिकाणी एक सहा दिवसाचा प्रवचनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज तेरा तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी सात ते नऊ या दरम्यान चालणार आहे. एक <clears throat> रणाईचे, जिल्हा धुळे येथील निलेश दादा सरळ हे या ठिकाणी प्रवचन आपलं सूत्रपाठातील आचार प्रकरणावर ते निवेदन करणार आहेत. त्यांची अत्यंत सोपी आणि साध्या भाषेत प प्रवचन करण्याची निलेश दादाची एक शैली आहे आणि म्हणूनच त्यांच्या प्रवचनाला लोक गर्दी करतात. आजही या ठिकाणी गर्दी होणार आहे. निलेश दादांचं सर्व प्रवचन जे आहे ते लोक ऐकतील. <clears throat> शहरातील, शहराच्या आजूबाजूच्या खेड्यातील लोक या ठिकाणी प्रवचनाला येतात.